धूपं समर्पयामि. विनायकाय नमः. दीपं समर्पयामि. मंगलमूर्ती मोरया. श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी. आद्य दैवत श्री गजानन, श्री कुलदेवता, श्री ग्रामदेवता, सर्व स्थानिक देवीदेवता, राष्ट्रदेवता, सद्गुरुदेवता, श्री दत्तात्रय आदि पुण्यविभूती, नवनाथ आदि पुण्यविभूती, माझे माता पिता, सर्व ज्येष्ठ गुरुजन वर्ग या सर्वांना वंदन करून आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मकर संक्रांती या शुभमुहूर्तावर पूजा अर्चा या नवीन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मध्यंतरी भाद्रपद महिन्यामध्ये पितृपक्षामध्ये अंत्येष्टी संस्कार या मालिकेमध्ये श्रीयुत ओंकार कुलकर्णी आणि विश्वजित यादव यांच्या सहकार्याने अंत्येष्टी संस्काराचे आठ भाग प्रसारित झाले. जसजसे भाग प्रसारित झाले त्याप्रमाणे त्यानुसार प्रत्येक प्रेक्षकांनी, माझ्या पुरोहित मित्रांनी तसे यजमान वर्गांनी अनेक प्रकारचे चांगले समाधान व्यक्त केले. त्याचप्रकारे काही यजमान लोकांनी सुद्धा त्यावर शंका विचारल्या. श्री सद्गुरु कृपेने त्यांच्या शंका निरसन करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यांना कोणत्या प्रकारे लाभ मिळेल या प्रकारे चांगले मार्गदर्शन केले आणि त्यानुसार त्यांना लाभही झाला. त्याबद्दल मी सर्व देवीदेवतांचे आभार मानतो. ज्याप्रमाणे आठ भाग प्रसारित झाले त्यानंतर सर्व प्रेक्षक वर्गाने फोन करून यानंतरची कोणती मालिका सुरू करणार आहे किंवा कधी सुरू करणार याबद्दल विचारणा केली. अनेकांची अशी मागणी होती की आम्ही नेहमी देवपूजा करतो, घरातल्या पूजा करतो, सत्यनारायण पूजा करतो, होम हवन करतो, या प्रत्येक क्रियेमध्ये काय शास्त्र आहे, काय धर्मशास्त्राचे काय नियम आहेत, त्यामागे काय अध्यात्म आहे हे सांगू समजावून सांगण्याची कृपया आम्हाला मार्गदर्शन करणारी एक मालिका म्हणून सुरू करावी असे मला विनंती केली आहे. या सर्वांचा मान राखत आजपासून म्हणजे मकर संक्रांत या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी पूजा अर्चा या नवीन चॅनेलचा शुभारंभ घडित आहे.
पूजन अर्चन करताना प्रत्येक यजमानाच्या घरी जात गेल्यावरती मला अनेक प्रकारच्या समस्या त्या यजमानांकडून विचारल्या जातात. प्रत्येक समस्येचं वेळेच्या अभावी प्रत्येक वेळा निरसन होईलच असं नाही. उदाहरणार्थ प्रत्येक यजमान काही वेळा विचारतात की तुम्ही गंध लावता किंवा आचमन करता, यामध्ये काय शास्त्रात आहे, आम्ही आचमन का करावे, आचमनामागे काय शास्त्र आहे, आपण ज्या काय पूजा अर्चा करतो, फुलं वाहतो, निरांजन वाहतो, धूपदीप लावतो, यामध्ये काय विज्ञान आहे, मी आचमन का करतो, ज्यावेळेला आम्ही श्राद्धकर्म करतो त्या श्राद्धकर्माला आम्ही पिंडदान का करतो, त्यानंतर तर्पण का करतो, या सर्व प्रकारामध्ये काय शास्त्र आहे. पण नाहीतर मग आमच्याकडून वर्षानुवर्षे आमचे वाडवडील करत आलेत, माझे आजोबा करत आले, पंजोबा करत आलेत, म्हणून मी करतो, अशा प्रकारे केला आहे. आमचं ठीक आहे, पण आमच्या पुढच्या पिढीला, आमचे पुढची पिढी जेव्हा या शास्त्राबद्दल विचारेल, या विधीबद्दल विचारेल, तेव्हा या विधी का करतो ते आम्हालाच जर माहीत नसेल तर आमच्या मुलांना आम्ही काय समजून देणार. या सर्वांच्या उद्देशाने आजपासून या नवीन चॅनेलचा शुभारंभ करीत आहे. आपण ज्या काही पूजा अर्चा करतो त्या सर्व पूजा अर्चा केवळ रुटीन म्हणून न करता त्या प्रत्येक पूजांच्या कृतीमध्ये काय विज्ञान आहे, त्या विधीपासून मला काय लाभ होणार आहे, माझ्या शरीराला काय लाभ होणार आहे, माझ्या कुटुंबाला काय लाभ होणार आहे, माझ्या समाजासाठी काय लाभ होणार आहे, या सर्वांचा विचार करून आपण पूजन करणे आवश्यक आहे. कारण ऋषीमुनींनी आणि शास्त्रकारांनी ज्या वेळेला मंत्रांचे त्याचप्रमाणे ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद, अठरा पुराणे, सर्व शास्त्र या सर्वांची रचना करताना हा एकच विचार ठेवला होता की जो कोणी पूजा अर्चा करेल त्या पूजा अर्चा करणाऱ्याला त्या मंत्रांचा तर लाभ होईलच आणि त्या मंत्रांच्या पासून ज्या काही ध्वनिलहरी निर्माण होतील तो त्या ध्वनिलहरींचा आशीर्वाद त्यांना ईश्वराला त्या व्यक्तीच्या माध्यमातून जगत कल्याणासाठी वापरायचा असतो. या उद्देशाने सर्व मंत्रांची, सर्व विधींची रचना झालेली आहे. म्हणून या विधींमध्ये काय विज्ञान आहे, काय अध्यात्म आहे हे समजावून घेणे अति आवश्यक आहे. आपल्या हिंदू धर्मानुसार चैत्र महिन्यापासून ते फाल्गुन महिन्यापर्यंत एकूण सहा ऋतू आहेत. म्हणजे बघा, चैत्र, वैशाख वसंत ऋतू, ज्येष्ठ, आषाढ ग्रीष्म ऋतू, श्रावण, भाद्रपद वर्षा ऋतू, अश्विन, कार्तिक शरद ऋतू, मार्गशीर्ष, पौष हेमंत ऋतू, माघ फाल्गुन शिशिर ऋतू. या सहा ऋतूंमध्ये चैत्र महिन्यापासून ते फाल्गुन महिन्यापर्यंत अनेक प्रकारचे सण समारंभ आपण साजरे करतो. उदाहरण घेतलं तर चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडवा आहे, रामनवमी आहे, हनुमान जयंती आहे, प्रतिपदेपासून नवरात्र नवमीपर्यंत असणारे वासंतिक नवरात्र आहे, ज्येष्ठ महिन्यामध्ये वटपौर्णिमा आहे, वैशाख पौर्णिमेमध्ये हनुमान जयंती, वैशाख पौर्णिमामध्ये बुद्ध पौर्णिमा आहे, वैशाख पौर्णिमा, अक्षय्य तृतीया, वटपौर्णिमा, आषाढ महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा, श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी, रक्षाबंधन यासारखी विविध सण आपण साजरे करत असतो. त्याप्रमाणे गोकुळाष्टमी आहे, भाद्रपद महिन्यामध्ये गणपती आहे. त्याचप्रमाणे आपल्या पितरांना पितरांचे ऋण व्यक्त करण्यासाठी जी पूजा आहे ती पितृपूजा ही पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये पितृपूजा केली जाते. त्यानंतर या नवरात्रामध्ये देवीचं पूजन केलं जातं, होम हवन केलं जातं, दसऱ्याचं पूजन केलं जातं, दिवाळीचं पूजन केलं जातं. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती आहे, पौष महिन्यामध्ये मकर संक्रांती आहे, शाकंभरी पौर्णिमा आहे. या सर्व पूजा अर्चा ज्या आपण करतो, होळी पौर्णिमा आहे फाल्गुन महिन्यामध्ये, या सर्व पूजांचे लाभ आपल्याला करून घेण्यासाठी या पूजांमध्ये असणाऱ्या विविध प्रकारच्या प्रधान देवता आहेत, त्या प्रधान देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळवून देण्यासाठी शास्त्रकारांनी या सर्व पूजा विधींचा समावेश केलेला आहे. या पूजा विधी चांगल्या प्रकारे आपण समजून घेण्यासाठी आजपासून आपण या पूजा अर्चा या चॅनलमध्ये आपण सुरू करणार आहोत. त्यानंतर आपण पूजनासाठी आचमन, प्राणायाम, त्यानंतर सर्वोपचाराने कशी पूजा करायची याची सविस्तर माहिती घेणारच आहोत. आज आपण इथं थांबतोय आणि ही सर्व पूजा, आजचा सर्व भाग मी कृष्णाच्या चरणी अर्पण करतो. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली हे जरूर कळवा. त्याचप्रमाणे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी जाईल याप्रमाणे तुम्ही प्रयत्न करा. या चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.